कसा कसा?
काटे आले त्या आंब्याला. एक, दोन, तीन.
Hey guys, welcome to my new vlog. तर आता आम्ही आलोय परत एकदा आंब आणि तारगोले खायला.
ना काजू
काजू पण, काजू आता नवीन आहे काजू
फणस पण असते.
पण आहेत. बघू काय काय आहे. तुम्ही बघा पुढं.
ऊसाचं ऊस पण लावलं तिकडे.
तर आता आम्ही चाललोय, किती बरेच जण आहोत आम्ही, 10 जण आहोत.
पण आले बघ. बाळा उडेला, बाळा उडेला. येऊ बघ, दिदी आले बघ. इकडे बघ.
फाट्या मारता हे जाऊ हे धंदा करायला. आता आयटमला वाटते आयटम
तुझ्या टाकू दे, स्टॅप टाकू तो पहिला.
कोणाला वाटत हो का?
पोरीला दुसरं कोणाच
मला म्हणते करायलाच नाही.
नाही, बरोबर नाही करला. कसं करू? असंच करू.
तसंच कर, मस्त आले ना.
कसं करू? बरोबर आहे का? बरोबर आहे का?
कोणी गायला चुकीचं असेल ठीक आहे, कोणी आहे का सोशल मीडियावर दुसरा?
एक नंबर. तू चुकस.
ए टाकू
तू चुकस.
तुम्ही त्याला सांगला तरी तरी पण तो बोलेल बरोबर आहे.
काय? टाकू काय? आम टाकू का काय टाकू? माझा आमरस.
तर मित्रांनो आता आम्ही पहिले आंब्यावर गेलतो तर नाही, तर तिथं आम्हाला आंबा भेटला नाही, एकच आंबा भेटला फक्त. तो आता आम्ही खातोय ना, बाकी पोरं आल्यात सगळे. तर आंबा पडतात का? आंबाच आंबाच. पाणी प्यायला आणले का वताला आणले?
माझ्या हे बघ, हिला घे माझ्या मागे नाही.
आता मित्रांनो आम्ही तिसऱ्या आंब्यावर आलो. आम्हाला अजून आंबा भेटत नाही खायला. वरती सर ना,
मी का म्हणजे पाहतो नाही आला तर.
वरती सर ना.
शिंदे आले बघ.
कुठे शिंदी का?
नाही,
मग
चांगला.
शिंदी थांबून लोटू दे.
या तुला ना, तुला याला पण घासला असता ना.
भाऊ बरं कसं आहे आता दाखव ना.
तुला घासला असता ना.
याने शिंदी दाखव, शिंदी दाखव कसं लावलं
बघ, अशी असते बघ.
बा दाखव
अशी अशी घ्यायची, अशी अशी ते काय ते घास लागतं.
कशी कशी लागते टेस्ट काय
एक नंबर लागतं.
मला घ्या.
तू कालच मजा वेगळी होते.
मला ते खाल.
आता आमच्या ग्रुपचे मेंबर श्रीनय कुमार बालांद्र भामरे.
लवड्या.
बालंद्र भामरे नाही.
नाही नाही, तो आता चढणार आहे शिंदी, शिंदी वाढायला.
लवडा बोल लवडायला.
नाही, चढ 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 चढ.
काय नाही व्हिडिओ सारखं लोक.
नाही नाही, आता बाला चढत लावली, बोलते व्हिडिओ काढू नको. मित्रांनो चढतोय तिथं. आणि आता आम्ही आलो दुसऱ्या याच्यावर, दुसऱ्या झाडावर.
हे विशाल भेटलं ना काय?
बघू दे, बघू दे ना, दे ना, दे ना, दे ना लवकर दे ना.
इथं बघ कुठं लागलं. जास्त कुठे पाहिजे.
या असं का, असं का घेतलं ना बेस्ट टिपत लागले ना. ही धावत आले मग, धावत आले मग. थांबा जरा, टिपू दे मला, नंतर परत व्हिडिओ चालू करतो. मित्रांनो आता बघा आपल्याला शिंदी भेटलेले आहेत. आता अजून पण दिसत नाही, अजून पाडा जन बाला कर ना. बघा किती भेटले.
Money money is money is powerful.
कसं दिसतं बघू.
अच्छा काल्या काल्या बाला
मनी यांचं जाल ते
बघा किती जण आहेत मित्रांनो, 1 2 हे 5 6 7 8 9 10 जण आहेत. ह्यो आमचा सिनियर दादा, ह्यो दिन्या वॉकिंग. हे सॉरी सॉरी सॉरी,
वडे.
याला बोललो दिन्या मावकिंग शिवाय द्यायला. ही बाळा भामरे. तर मित्रांनो दिसता, तर मित्रांनो आता मी आलोय दुसऱ्या आंब्यावर. तिथं पोरं चरतात, पण विषय असा आहे का वरती आंबा तर दिसत नाही. हे बघा आंबा तर दिसत नाही, पण आता बघू आंबा भेटलं तर तुम्हाला दाखवता. खाता मस्त कसं लागतात बघू. यो बा असं का अकलेल काय माहित. ए ऐ माझ्या बादचा आहे. ऐ दिन्या कशाला धार घाल होता मग काय. मित्रांनो बघा ते बघा आंबा कुठे गेलं, हे कुठे गेलं? ये बाई ये ये इथं सर, ये वरती आत, वरती आत. सलामी दे ना, सलामी दे, वरती तर ना,
मग सलाम म्हणा कांदे उद्या.
वरती सर, वरती सर.
तार लावलं नव्हते.
ऊ मेरा मुंह
चांगल्या बोले कू
पारा
दर्शन बोले ऊ पार ना ये. कालती बघ, कालती बघ.
दर्शन भाऊ पार, दर्शन भाऊ पार,
ए पार ना, ए दर्शन पार ना.
पार ना तू.
ए चोर चोर चोर, नाही तुटणार पार तू.
गाडी गेला हंबा चाकू घेऊन.
परला नाही
जवळ येते का बघ ना आपल्या जवळ.
परला
मला का गाठी आल्या त्या आंब्याला, आंब्याला गाठी आल्या ना मोठा की हेर पारले.
धावले बा जाळ तसे पोरच भेटले.
हो जा.
हो बाला
हे बघू एक कप दे विरेज, एक कप दे.
यो बघ
कटिंग करते जय विना जय बाला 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 जायला.
मला अर्धा दे ना. बाला तोरसा, बाल तोरसा.
बाटा दे, बाटा दे इकडे, इकडे एक बाटा.
उड्या मार.
तो बघ कोकला झाले बघ. हा बघू ना एक.
भेटला आंबा, मस्त गोड लागतं. तर मित्रांनो, आता आम्ही आंबा खाऊन झालेले आहेत. आंबा जास्त भेटले नाही आम्हाला, एकच झाडं होतं ती पण गोड लागलेलं एक झाडं होतं ना, बाकी झाडांवर भेटले नाही. तर आता आम्ही चाललो तारफुला ना. याच्या मामाच तरी पण चोर आलेला लई होईत
अरे यो पहिले गेल्या वर्षी झाला आंबा, आता नाही एवढा मारला नाही आला, आता आंबाच नाही आला.
ना तोच ना
यो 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 एवढा गोड लागतो ना आंबा, आलाच नाही आंबा.
यो ह्याच्या आलाच नाही. या तारफुला ना हात का पण हात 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 वरती हात वरती चरेल कोण? चप्पल निघली आले.
अरे बघा आता बसून
घे ना, बघ बघ बस वरती मोरली.
नाही खाली झालं तेवढं
तर मित्रांनो, आता त्या तारपुलावर तारगोले होते ना, ते जरा वजले होते. तर आता आम्ही दुसऱ्या याच्यावर चाललोय.
कोवल्यावर कवळा कवळा
हा, तर आता दुसऱ्या याच्यावर चाललोय तारफुलावर. दुसरा कुठे आहे पण? बरीचा बरीचा तारफुला जाम पण भेटत नाही. तर मित्रांनो, आता आपण गेल्या सोमवारी आलतो ना तारफुलावर, त्या तारफुला आता परत आलेलो होतो मी. इथं आहेत अजून. तर आता हेच पाडू, बघू आता बाला येतोय तर पाडता येईल. तुम्हाला दाखवतो कसा पाडायचे आणि आतमान काय काय असतं, काय काय असतं.
मस्त झाले म्हणजे
तुझे बघ
आला बघ.
कुजले चॉकलेट.
हे तो व्हिडिओ करतोय.
2 दिवस जिमला जाताना जिम बॉडी दाखवताना.
यांचे.
तर मित्रांनो, आता चढणारा बदललेला आहे. बाला चढणार होता, आता चढतोय राज उर्फ राज.
मराठी ब्लॉग.
अर्ध्याच रस्त्यातल्या परत नाही आला तर बरं आहे.
जर हे अर्ध्या रस्त्यात हे फिरून आला म्हणजे यांची इथे गेम झाले समजायची.
बघ चरला चरला चरला. तारफुला भेटेल का आला आता आम्हाला बाबा? शिर नाही. डांबू पाडले, आपल्या टीमीचं नाव बदलायला लागेल. डांबू स्पोर्ट लोणाड.
गेला काहीतरी नाही जमू पुरं.
<laughs> पुराणे जमा
अरे करत आता आता अरमानली तर बेंच चक्कस तू
अरे इथं मला पाहिजेच नाही ना तराठी.
पाहिली नाही चरायला पाहिजे तुम्ही कसं पण.
त्यांनी अडका रे, त्यांनी अडका पण चढत.
हा
तर ना चरता येईल बघ.
काही पण कर, लटक ना त्यांच्याकडे चाललेलं नाही.
हा उतरला आता, उतरील वाटत परत. चरला चरला, पकड पकड मोर आयची.
वाढलेलं नको धरू रे.
हे ओली पकडायला भेट.
व्हिडिओ कार बोल, व्हिडिओ कार बोलताय.
मग का मजा करत झालो धरलं कोणी नाही दिलं असं.
तो बोलतो धरायला नाही जमा बोलतो, तोच बोलले बोलतो व्हिडिओ कार बोलतो.
गाडी तू चढे नवऱ्या बघ गाडीच्या.
नाही मला चरतात नाही, मी बोललो ना मी नाही चरत ना. आता उतरले खाली मुखात. आता चरतो कोण बसल्या बघ कसं आयता नाही भेटणार, चरायला लागेल मला. जाण चर
अख्खा दिवस आज मोबाईल बघत दिसतात दोन वेळा.
व्हिडिओ नाही करत इज्जत देईन.
अरे पहिले याच्या पाहिजे ना, पायऱ्यात बना का टाकते खाली बघा, पाय का टाकतो
तर मित्रांनो आता बाला चढत परत बा मी स्वतः बोलतो व्हिडिओ कर व्हिडिओ कर, मी चढताव.
पाय टाकून तसे
चढला चढला.
बाला काय आले
मला पाठवू रामबूला.
आखरले काय स्टॅच्यू नाही गेला तुला? आखरले
जा ना रामबू.
आई बोललं पण नाही. नेटवर्क गेले काय नेटवर्क? तोंड काला करून आल्यान,
मध्ये का जाम घेत तू?
तोंड काला करून आल्यान.
असं
इज्जत झालं होतं. कसा कसा करत होता?
ये युट्यूब टाकला आता
तिथे गेले.
एक जागेवर थांबले.
बोल नाही हे आवाज
गाडी बोटा घालवायचे दादा खाली
देणार त्यात दे
संपल्या. यांनी चार घेतली.
दे ना मग एक दे ना.
याला बोलून झाले काय बोललो की तुझं
आर्थिक रे बा असा अख्खा पडली असा बोरांसारखे भरले पिकलेल्या
तेच ना अजून येऊ शकत नाही.
चढ ना.
जे आता आपण भेटली का?
तर आता विषय असा झालेला आहे का त्या तारफुलावर चराला चराला पोराही तोंड काला केलेला आहे. आता आम्ही आलो या ह्याच्यावर,
काय करू, कपडे भरले दारपुला काय भेटत येवं ते बेकार राहू सवला अजून
या दारावर आलो आता आम्ही. याला विचार ना,
आणि उठला बाहेर.
पाहून घेतोय जरा. आम्हाला तेवढी कमी पडतील ना.
मोठी नाही आहेत
नाही, तो चिट्ट्या म्हणून आपल्याला. हा मग.
तोडसल वाला तवरा तरी पाणी तरी दे भेटला तरी. मला मला एक दे ना, यो दे ना, यो दे ना
मला पण 2 मिनिट फोटो काढायला नको.
माखला वाला
मागलं.
यो दे ना, यो दे ना, यो दे ना मला, यो दे ना.
घे ना. मी एवढं तिने मावा खाल्ले.
तरी मला वाटला सगळा भेटतो.
भेटला मस्त सगळं
काय काय बघू शकता एवढा भारी.
तिने का?
भारी तार फुला तो तिकडे गेला.
अरे आवशी अशा आवतच आहे रे.
फुकाटचं भेटले तो त्यांना बसू दे तिकडे, आपण मस्त खाऊ.
हो म्हणून खाता
यो बोटा बघ
या तारपोला वास बघ कसं याच्यावर घेतो हात सारखा.
माखले पण तर पुसायला लागेल. मागचे
1 2 3.
ये मोबाईल, ये मोबाईल, मोबाईल
या आता आता झारेल तिकडे पाण्यान.
ये मुंटी
तर मित्रांनो, आता आम्हाला तारफुला भेटली तर नाही, तर आम्ही आता चाललोय पवायला. आणि बघा आता आपला रोड झालेला आहे. कंचा रे ह्यो? समृद्धी, समृद्धी HIGHWAY. यो बा आज चोरून चालवतो पारला तर दात पण नाही राहणार. तर आता आम्ही चाललोय चिराडपाडला, कारण की पिशाच्या नदीवर पाणी नाही. ब्रिज चालून चाललोय, बघा बघू शकता तुम्ही. हे कुठून रस्ता आहे? बेस ना माहिती आहे तुला, माहिती आहे ना रस्ता? आलो ना. तर आता आम्ही थोड्या वेळात पोहोचू, तर मस्त आंघोळ करू. तर भेटलेले आहेत आमची गावातली पोरं, ती बघा. तर मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहेत आणि आमची पोरं सगळी भेटलेले आहेत गावातली. आणि आम्ही तिथं थंड जिम करतो, जिम तो आता बॉडी बनवते जाम. तर आता मित्रांनो, तुम्ही बघू शकता का आमचा एक जण गेलेला आहे फक्त ना, बाकी सगळी वरती आहेत चड्डे बिड्डे घालून. यो मारू रे.
अरे लागेल ना, भीती वाटतं म्हणून माणूस
पाणी जास्त नाही इथं, वण जास्त नाही, आपण बघू शकतो.
डायरेक्ट उडी मारली होय बासा ए लकवा मारेल डायरेक्ट उडी मारल्यावर
अजून एक जण गेलेला आहे. कसा कसा
डॅग लकवा मारेल म्हणून उडी टाकल्यावर टाकल्यात ना.
बरेच जण आले आहेत आमच्या गावातले पण, आमच्या बाजूच्या गावातले पण पोरं आलेले आहेत. आता आम्ही पण जाऊ, जाणार आहे कपडे कारण. हे बघ बॉडी दाखव, बॉडी दाखव. मित्रांनो, आता मी चालू आहे पाण्यात, पण आता विषय असा आहे का फोन बुडला तर माझं लागतील, म्हणून मी आता फोन ठेवीन परत. हा पोरं गेले, आता परत फोन ठेवता मी, नंतर तुम्हाला दाखवतो. तिकडे तर नाही घेऊन जाऊ शकत फोन, तर आता फोन ठेवतो चला आणि पाहतो आता. तर मित्रांनो, आता आमचा अर्ध तर पाहून झालेला आहे ना. आता आम्ही हे बघा, आता आता याची जाम आवडले, कारण की याचा फोन बाहेर झालाय.
होणार आहे
ए तिथं चल ना, तिथं
आता बरं
तिथं चल ना, चल ना इथं,
माझं ना सर
तिथं चल ना. काय रे बसलो. तर मित्रांनो, आता आम्ही त्याच्या चाललेलो, बघू आता या.
ती मान मारतो
यो बघ, याला दाखव, याला बसले बघ आता यो.
जायचं आहे का?
चल ना, त्याला बोलतो.
त्याला आम्ही आलेला आहे आता समुद्र पार करून, अर्धा थोडासा बाकी आहे फक्त, तो पण करू थोड्या वेळात.
तर मित्रांनो, तिथं जाम आहे म्हणून आम्ही आतमध्ये गेलो नाही.
पका पका वास मारते तिथं.
तर मित्रांनो, आता आमचा पोहून झालेला आणि आता फोटो पण काढून झालेला आहे. तो राज फोटो काढत मस्त होता ना, तो आला आता नुसता पोच देतो. समृद्धी महामार्ग काय.
मांडीच्यावर पाहिजे भाई.
तर मित्रांनो, आता आम्ही घरी चालणार आहेत आणि गावात पालखी पण आहे 6 वाजता ना. आता हा ब्लॉग इथेच एंड करतो. लाईक करा आणि सबस्क्राईब करा.